एक म्हण आहे, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, पण साधू संत येती गावा, साधू संत येती गावा तोची कुंभ मेळावा. आणि असा कुंभ मेळावा ह प महाराज नामदेव महाराजांनी अशा प्रकारचा कुंभ मेळावा बसवला. हे भूत ना भविष्य आहे की असा कुंभ मेळावा कुठेही भरला नव्हता. ते नामदेव महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये हे साध्य करून दाखवलेलं आहे. म्हणून असे नामदेव महाराजांसाठी मी कोटी कोटी प्रणाम करतो आणि त्यांनी महाराष्ट्रात चालू केलेली ही संकल्पना प्रत्येक राज्यात पोचवावी, त्यांच्या मार्फत जावी, ही मी त्यांना प्रार्थना जरूर करतो. उत्तर प्रदेश आहे, मथुरा आहे, काशी आहे, तिथून येणाऱ्या सर्व संतांना घेऊन महाराष्ट्राच्या त्या कोपऱ्यात, भारताच्या त्या कोपऱ्यापर्यंत तुम्ही ह्या.